जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर दिनांक 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहरातल्या क्रांती चौक या ठिकाणी पाकिस्तानचा ध्वज जाळून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला करून गोळ्या घालून ठार मारलं. यावेळी दहशतवाद्यांनी तुम्ही हिंदू आहात का असं विचारून अनेकांना ठार मारलंय. या हल्ल्यात अनेक जण जखमी झालेत. दिवसेंदिवस कट्टर धर्मांधपणा वाढत चालला आहे. काश्मीरमध्ये येऊन हल्ला करून दहशतवाद्यांनी व्हिडिओ व्हायरल केले. आपल्याच भारतीय सैनिकांचा ड्रेस कोड घालून भारतामध्ये प्रवेश करून दहशतवादी हल्ले करत आहेत. त्यांना वेळीच आवर घालणं ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे. पहलगाममध्ये घडलेली घटना ही देशाला काळीमा फासणारी आहे. धर्म विचारून गोळ्या घातल्या जात आहेत. अशा घटना मानवतेलाही कलंक आहेत. पुलवामा हल्ल्याच्या वेळी दिलेलं उत्तर यावेळी देखील देणं गरजेचं आहे आणि हीच खरी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली ठरेल, अशी मागणी यावेळी करण्यात आली. जम्मू काश्मीर हा भाग भारताचा स्वर्ग मानला जातो आणि असे दहशतवादी हल्ले वारंवार घडत राहिले तर याचा नरक व्हायला वेळ लागणार नाही. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारनं कठोर पावले उचलून दहशतवाद्यांचा बिमोड करावा, अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली.
2 दिवसापूर्वी झालेल्या पहलगाम येथे हल्ल्याच्या निषेधार्थ आज शेवगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे. रोष या गोष्टीचा वाटतो, अजूनही झोपलेला हिंदू जागा होत नाहीये. त्या दिवशी त्या लोकांना धर्म विचारून त्यांना मारण्यात आलेलं आहे. मग इतकं जर शंडपणा जर एवढं जर होत असताना हिंदू जर झोपलेला असेल, त्याचा काही उपयोग नाही. आमची एक विनंती आहे मोदी साहेबांना, आता हे दरवेळेचं रोज रोजचं मरण बास करून एकदाच काय तर फैसला करून एक तर ते राहते नाही तर आपण राहू, एवढंच आमचं धोरण. आमची मागणी आहे की आता मोदी साहेबांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की गेल्या 2 दिवसापासून आम्हाला असं जाणवतंय की गाझापट्टीत झालेल्या हल्ल्याचा निषेध होत होता, पण आज भारतात झालेल्या हल्ल्याचा भारतात राहून काही लोक निषेध करत नाहीयेत. ही मोठी शोकांतिका आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आता फैसला हवा. धन्यवाद.
हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, ही घोषणा आम्ही लहानपणापासून देतोय. आता आमच्या म्हातारपणी हिंदू हिताचं सरकार देशात आलेलं आहे. माझी सरकारला विनंती आहे, मी आता शेवगावच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की शेवगाव शांत आहे असं तुम्ही वरती वृत्त पाठवा. आपला माननीय पंतप्रधान अंतर्गत सुरक्षेमुळे थोडे शांत बसलेले आहेत. माझी त्यांना विनंती आहे का अंतर्गत सुरक्षा तुम्ही आता राम भरोसे सोडा आणि 195 देशाच्या यादीतला एक नालायक पाकिस्तान कायमचा मिटून टाका. आपलं वीर जवान त्यांचं रक्त 2 दिवसापासून खळखळत आहे, रक्त तापलेलं आहे. अनेक मिलिटरीतले जवान माझे मित्र आहेत, अनेकांशी माझं फोनवर बोलणं झालेलं आहे. जवान आपले जवान आपले तयार आहेत, फक्त शासनाचा, मान्य राष्ट्रपतीचा आणि मान्य पंतप्रधानांच्या आदेशाची ते वाट पाहत आहेत. माझी मान्य पंतप्रधान आणि मान्य राष्ट्रपतींना विनंती आहे की जगाच्या या 195 देशाच्या यादीतलं एक देश कमी करा आणि आता तातडीनं पाकिस्तानवर हवाई हल्ला, नौदलाचा हल्ला आणि लष्कराचा हल्ला करून एकदाच हे कायमचं दुखणं मिटून टाका, एवढी माझी मान्य पंतप्रधानांना विनंती आहे. जय हिंद, जय
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.